सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत 63व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी 25 नोव्हेंबरपासून राज्यातील विविध 24 जिल्हास्तरीय केंद्रांवर आयोजित करण्यात आली आहे. राज्य नाट्य स्पर्धेच्या सोलापूर केंद्रावर देखील स्पर्धेचं उद्घाटन हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. याचप्रमाणे कोल्हापूर केंद्रावरील स्पर्धेचं उद्घाटन ही राजर्षी शाहू छत्रपती स्मारक येथे सायंकाळी 7 वाजता संपन्न झालं. उद्घाटनाध्यक्ष अखिल भारतीय नाट्य परिषद कोल्हापूर शाखेचे आनंद कुलकर्णी, उपाध्यक्ष मिलिंद आष्टेकर यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. यावेळी परीक्षक अविनाश कोल्हे, प्रवीण शांताराम, पूर्वा खालगावकर आदींची उपस्थिती होती. उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ अभिनेते आबा कुलकर्णी, हर्षराज कपडेकर, राजर्षी शाहू स्मारक भवन येथील ज्येष्ठ कर्मचारी आनंद देसाई यांचा सन्मान नाट्यक्षेत्रातील योगदानाबद्दल करण्यात आला. पहिल्या दिवशीच रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकानं सुरुवात झाली. राज्यातील विविध केंद्रांवर 15 डिसेंबरपर्यंत ही स्पर्धा सुरू असून जास्तीत जास्त प्रेक्षकांनी उपस्थित राहून याचा लाभ घेण्याचं आवाहन सांस्कृतिक कार्य विभागाचे सहसंचालक श्रीराम पांडे यांनी केलंय. सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत मराठी रंगभूमी समृद्ध करण्याकरिता विविध उपक्रम राबवण्यात येतात. आतापर्यंत महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेची गौरव संपन्नता 63वं वर्ष अविरत वाटचाल करत सुरू आहे. यातून अनेक नाट्य कलावंत, अभिनेते, तंत्रज्ञ आणि दिग्दर्शक निर्माण झाले आहेत. त्यांनी नवनवीन प्रयोग करून या उपक्रमास आणि मराठी रंगभूमी समृद्ध करून वैश्विक स्तर प्राप्त करून दिलाय, अशी माहितीही यावेळी देण्यात आली आहे.